कोल्हापूरच्या कळंबा जेलमध्ये आंदेकर टोळीचा मर्डरचा प्लॅन, सापडली जिवंत काडतुसं. कोल्हापूरच्या कळंबा मध्यवर्ती कारागृहात पुण्याच्या आंदेकर टोळीशी संबंधित दोन गुंडांकडून जिवंत काडतूस सापडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे तुरुंगातील सुरक्षेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. शनिवारी दुपारी कळंबा जेलमधील सर्कल क्रमांक सात मधील स्वच्छतागृहात झडती घेताना प्लास्टिकच्या पिशवीत लपवलेले पिस्तुलाचे जिवंत काडतूस आढळले. या प्रकरणात मोका अंतर्गत आरोपी सुरेश बळीराम दयाळू आणि अमीर उर्फ चंक्या असीर खान यांच्यावर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमीर खान हा पुण्यातील कुख्यात आंदेकर टोळीचा सदस्य असून तो निखिल आखाडे खुनाच्या प्रकरणात सध्या कळंबा कारागृहात शिक्षा भोगत आहे. तसेच गणेश काळेच्या खुनात अमीर खानने तुरुंगातूनच काही भूमिका बजावल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे हे काडतूस टोळी युद्धाचा भाग म्हणून शत्रू टोळीच्या सदस्यांना लक्ष्य करण्यासाठी आणले गेले असावे अशी शक्यता तपासात व्यक्त होत आहे. या घटनेमुळे कारागृह प्रशासनाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. झडती दरम्यान तुरुंगातून पाच मोबाईल फोनही जप्त करण्यात आले. पोलिसांनी तुरुंग परिसरात तपास सुरू केला असून हे काडतूस कोणी आणि कशासाठी आत आणले याचा शोध घेतला जातोय.